श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रामनवमी हा जो सण आहे तर तो चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला साजरा केला जातो. वाल्मिकी वा रामायणानुसार प्रभू श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला अभिजित मुहूर्त आणि कर्क लग्न असताना झाला. चैत्र महिन्याच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. लाखो भाविक प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी यंदा या वर्षी अयोध्येला सुद्धा जातील. आता रामनवमीची नेमकी तिथी, शुभमुहूर्त आणि ज एक आपल्याला उपाय करायचा आहे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी मंगळवारी सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे, तर ती सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीत बघा, उद्या तिथीनुसार सतरा एप्रिलला आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. तर रामनवमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी अकरा वाजून एक मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा एकूण कालावधी हा दोन तास पस्तीस मिनिटांचा असणार आहे. तर रामनवमीच्या दिवशी रवियोग, सर्वार्थ सिद्धियोग, अश्लेषा नक्षत्र रामनवमीच्या दिवशी तयार होत आहे. या दिवशी पहाटे पाच वाजून सोळा मिनिटांनी ते सहा वाजून आठ मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धियोग आहे. यासोबतच रवियोग दिवसभर असणार आहे. रामनवमीचं थोडंसं महत्त्व आपण जाणून घेऊया. हिंदू पौराणिक कथेनुसार श्रीरामांचा जन्म दिवसाच्या द मध्यात म्हणजेच बाराच्या सुमारास झाला होता. या कारणास्तव दुपारच्या वेळी पूजा क विधी करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी प्रभू श्रीरामांची पूजा करण्याचा सर्वोत्तम कालावधी हा सकाळी अकरा ते दुपारी एकपर्यंत असणार आहे. या दिवशी श्रीमा श्रीरामांसह माता सीतेचं पूजन केलं जातं आणि त्याचबरोबर जो कोणता व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीला आजारातून किंवा जे काही आर्थिक समस्या आपल्यावरती आहे तर त्या दूर व्हाव्यात, तर ते त्याच्यासाठी प्रभू श्रीरामांकडे प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर जो त्यांचा भक्त आहे हनुमंतराय, तर त्यांचीसुद्धा या दिवशी पूजन केलं जातं. तर आता प्रत्येक पत्नीला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी रामनवमीला एक उपाय करायचा आहे. पतीच्या कल्याणासाठी, पतीच्या भरभराटीसाठी आपल्याला श्री रामनवमीच्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला सकाळी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता प्रभू श्रीरामांचं पूजन आपण आपल्या घरामध्ये या दिवशी करणार आहोत. या या दिवशी घरामध्ये रामरक्षा स्तोत्रमचं पठण झालं पाहिजे, राम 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 या मंत्राचा जप झाला पाहिजे. त्याचबरोबर घरामध्ये हनुमान चालीसा, मारुती स्तोत्रमचं पठण झालं पाहिजे. या सेवा आपल्या घरामध्ये या दिवशी रुजू या झाल्याच पाहिजे. तर प्रत्येक पत्नीला वाटतं की माझ्या पतीला खूप दीर्घायुष्य मिळावं, त्याच्यावरती कधीच कोणत्याच प्रकारची अडचण येऊ नये, कोणत्याच प्रकारचं संकट माझ्या पतीवरती येऊ नये. किंवा आता प्रत्येक पत्नीचा पती हा कामानिमित्त बाहेर पडत असतो आणि तो पती माझा सुखरूप घरी यावा, प्रभू श्रीरामांची कृपा त्याच्यावरती राहावी, यासाठीच रामनवमीच्या दिवशी जर आपण हा एक उपाय केला तर पतीच्या दीर्घायुष्य वाढेलच, पण त्याचबरोबर अखंड सौभाग्याची प्राप्ती ही प्रत्येक पत्नीला होईल. तर हा उपाय आपल्याला रामनवमीच्या दिवशी करायचा आहे. प्रभू श्रीरामांचं पूजन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे, एक पेन घ्यायचा आहे आणि त्यानंतर जिथे तुमचं देवघर आहे तर तिथे तुम्हाला बसायचं आहे. प्रभू श्रीरामांचं पूजन झाल्यानंतर तुम्हाला त्या पेपरवरती, त्या पानावरती एकशे आठ वेळेस तुम्हाला राम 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 हा जो मंत्र आहे तर तो लिहायचा आहे. श्रीराम लिहू शकतात किंवा फक्त राम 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 असं हे एकशे आठ वेळेस तुम्हाला त्या पा पेजवरती लिहायचं आहे. पेन हा निळ्या कलरचा असावा, नाही काळ्या कलरचा सोडून कोणत्याही कलरचा असला तरीही चालेल, पण निळ्या कलरचा असेल तर अतिशय उत्तम राहील. तर एकशे आठ वेळेस राम राम हा जो मंत्र आहे तर त्या पेपरवरती लिहिले की त्यानंतर तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायची आहे. त्या पेपरचं तुम्हाला पूजन करायचं आहे. श्रीरामांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या पतीवरती जे काही विघ्न, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य जे काही येईल तर ते सर्व तुम्ही दूर करा. तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती, माझ्या पतीवरती राहू दे, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना झाली की त्यानंतर हा जो पेपर आहे तर त्याची तुम्हाला घडी घालायची आहे. घडी घातली की हा पेपर तुम्हाला तुमच्या पतीच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये, म्हणजेच आपल्या पतीचे जे वॉलेट असतात बघा, तर त्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा पेपर कायमस्वरूपी त्यांच्याजवळ राहील अशी आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. त्यांच्या पर्समधून हा पेपर कधीच बाहेर निघता कामा नये. कोणत्याही प्रकारचं संकट जर आलं तर हा जो पेपर आहे, हा जो मंत्र आपण लिहिलेला आहे, हा मंत्र आपल्या पतीच्या संरक्षण करेल, त्यांना प्रत्येक संकटापासून दूर ठेवेल अशा हा जो मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला आपल्या पतीच्या पर्समध्ये पा वॉलेटमध्ये ठेवायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि त्याचबरोबर प्रभू श्रीरामांची कृपासुद्धा आपल्यावरती होईल, आपल्या घरावरती होईल. आता तुम्हाला तुमच्या मुलांसाठी सुद्धा जर हा उपाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा करू शकता आणि पतीसाठी सुद्धा करू शकता. स्वतःसाठी तुम्हाला करायचं असेल तर स्वतःसाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. फक्त ज जेवढ्या लोकांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तेवढ्या लोकांसाठी तुम्हाला सेपरेट सेपरेट पेपर हा बनवावा लागणार आहे. राम राम मंत्र हा तितक्याच वेळेस पेजवरती लिहायचा जितक्या वेळेस जितके पेज तुम्ही घेतलेले आहेत. म्हणजे आता तुम्ही जर दोन पेज घेतलेले असेल तर दोन्ही पेजवरती तुम्हाला एकशे आठ वेळेस राम राम हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला करायचा आहे, लिहायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच याचा फायदा होईल. आता बघा, जर मंदिरात जाणे तुम्हाला शक्य नसेल तर घरीच तुम्ही पूजा करू शकतात. पूजेआधी सर्वात आधी लाकडी चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती लाल रंगाचे वस्त्र ठेवायचे आहे. त्यानंतर श्रीराम, लक्ष्मण, माता सीता, हनु हनुमान यांची मूर्ती गंगाजलाने शुद्ध करून चौरंगावर स्थापित करायची आहे. चंदनाचा टिळा लावायचा आहे, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. रामरक्षा स्तोत्र, श्रीराम चालिसा, राम रामातील श्लोकांचे तुम्हाला पठण करायचे आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि सुंदरकांडमधील पाठसुद्धा तुम्हाला करायचा आहे. हनुमान चालिसाचे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही रामनवमी ही घरामध्ये साजरी करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा, नक्कीच आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होतील आणि श्रीरामांची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.